वकील साहेब, माने पाटील कुटुंब जोडले गेले, रोज नवनवीन पक्षप्रवेश होत आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, माने पाटील कुटुंब हे का गेलं याचाही आपण विचार करा. त्यांचं कर्तृत्व काय, त्यांनी काय कार्य केलं, समाज याचे किती संस्था त्यांनी उभा केल्या, जे काही वैभव मिळालं माने पाटलांनी ते सगळं मोहिते पाटलांमुळेच त्यांना मिळालं होतं. जी पदं मिळाली होती ती पण मोहिते पाटलांमुळेच मिळाली होती.
रोज नवीन पक्ष प्रवेश होत आहे.
रोज जरी नवीन पक्ष प्रवेश असेल तर आपण पाहतो टीव्हीवर, आज चॅनलवर पाहतोय, पैशाचे आमिष दाखवले जातात, पैशाचे प्रलोभन दिली जातात आणि काही उमेदवारीवर नाराजी असेल ती लोक तिकडे जात आहेत. पण ह्याचा अजिबात काही फरक पडणार नाही. 100% ही विजयसिंह मोहिते पाटील विचारांची सत्ता या ठिकाणी. राम सातपुते हे बीडचे आणि त्यांना या तालुक्यात 5 वर्षे संधी दिली. संधी दिल्यानंतर परत ते उभे राहिले आणि पडले. या त्यांची मानसिकता बघितली तर ते पडल्यामुळे नैराश्यात गेलेले आहेत. त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्याचं दिसत आहे. वास्तविक पाहता त्यांनी आरोप जो केला जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर की त्यांनी शिक्षण संस्थेची अजित गांधी यांची जागा हडप केलीची. मला एकच सांगायचं आहे आमदारांना, आमदार साहेब, तुम्ही विधानसभेसारख्या संसदीय कामकाजात भाग घेतलेल्या व्यक्तीनं, कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं हे त्यांना शोभत नाही. खरं पाहिलं तर ही जी जमीन आहे ती शिक्षण प्रसारक मंडळ यांना यापूर्वी शासकीय ह्याच्यातून मिळालेले आहे. तसा आदेश त्या काळातल्या कलेक्टर साहेबांनी त्या जमिनीचा ताबा त्यांना दिलेला होता. आणि त्यानंतर अजित गांधी यांनी मेहरबान कोर्टात माळशिरस येथील न्यायालयात कोर्टात दावा दाखल केला होता. त्या दाव्यामध्ये त्यांनी मनाई हुकूम मागितला होता. तो मनाई हुकूम नामदार उच्च न्यायालयाने सुद्धा नामंजूर केलेला आहे, नामदार सुप्रीम कोर्टाने सुद्धा नामंजूर केलेला आहे. एवढं होऊन त्या दावा हा माळशिरस न्यायालयात चालला आणि ह्या कामकाज चालू असताना दरम्यानच्या काळात अजित गांधी यांनी कोर्ट कमिशनरची मागणी केली. आता कोर्ट कमिशनर म्हणजे काय, की प्रत्यक्ष ही जागा आहे की नाही हे पाहणं फार गरजेचं आहे. तसा अर्ज दिल्यानंतर कोर्ट कमिशनरने पाहणी केली. त्या पाहणीमध्ये असं आढळून आलं की ही जागाच अस्तित्वात नाही. त्यानंतर तो रिपोर्ट न्यायालयात गेल्यानंतर पुन्हा त्याने मागणी केली की ह्या जमिनीचं परत आम्हाला रिपोर्ट मान्य नाही, तो परत करावा. म्हणून मेहरबान कोर्टाने परत कोर्ट कमिशनर नेमला आणि जागेची मोजणी केली. तेव्हा त्या रिपोर्टमध्ये असं आढळून आले की सदरची जागा ही रस्त्यात गेलेली होती. त्याच्यामुळं जर जागाच अस्तित्वात नसेल आणि जर ती जागा अस्तित्वात नसलेल्या जागेचं तुम्ही आज मालकी हक्क सांगत असाल तर आमदार साहेबांना माझं आव्हान आहे स्पष्ट की तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, तुम्ही कागदपत्र पहा, ज्या कागदपत्राच्या आधारे आज त्या जागेचा निकाल शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागलेला आहे ते पण पाहावं, मग विचार करून आपण असले खोटे आरोप करावेत. मग नैराश्यातून मोहिते पाटील कुटुंबियांना या इलेक्शनद्वारे बदनाम करण्याचा हेतू आहे, तो आपण बदनाम करू नये. अकलूजची जनता त्याला सडोतोड उत्तर देईल. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे, फुले शाहू आंबेडकर या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन काम करणारा पक्ष आहे. आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, यांची जर भूमिका पाहिली तर सर्वसामान्यांना, गोरगरिबांना आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचा पक्षाचे धोरण आहे. तसेच या पक्षानं असंही ठरवलेलं आहे की ज्या नगरपालिका, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्या संदर्भात स्थानिक पातळीत ज्या त्या आघाड्या करण्यासंदर्भात किंवा जे ते निर्णय घेण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिकचे नेते मंडळी जे निर्णय घेतील तोच हा पक्षाचा आदेश राहील असं समजण्यात येईल. तर अकलूजमध्ये दहशत आहे, दबाव आहे, गुंडगिरी चालते, हेच म्हणणं खरं हास्यास्पद आहे. कारण राम सातपुते ज्यावेळेस या ठिकाणी आले इलेक्शनला, 5 वर्ष तुमचं तोंड का उघडलं नाही? तुम्ही झोपला होता का त्यावेळेस? आणि आज तुम्ही पडल्यानंतर ज्यावेळेस मोहिते पाटलांनी तुमची साथ सोडली त्यावेळेस तुम्ही असे मोहिते पाटलावर गुंडगिरीचे, दबावगिरीचे आदेश वापरताय. आणि आज तुमच्या बरोबर कोण आहे? आज राम सातपुते असू द्या किंवा तुमचे पालकमंत्री असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्या बरोबर असणाऱ्या गाड्याच्या ताफ्यात कोणाच्या गाड्या आहेत? गुंड लोकांच्या गाड्या आहेत. गुन्हेगारी स्वरूपातले लोक आज तुमच्या बरोबर आहेत. एक तरी मोहिते पाटलाकडे कार्यकर्ता दाखवावा गुंडगिरी स्वरूपातला. माझं त्यांना आव्हान आहे की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता दाखवा की ज्यानं गुंडगिरी केली, दमदाटी केली, दबाव आणलाय, मर्डर केलेत, खून केलेत, असं एक तरी कार्यकर्ता दाखवा. आणि जो जो कार्यकर्ता आहे तो मोहिते पाटलांच्या पक्षातला एखादा पदाधिकारी तरी आहे का हे दाखवावा.